श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. शंकर दिगंबर अर्गुलवार आणि नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कै दिगंबर तुकाराम अर्गुलवार आणि कै जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ सदरचं काम करून दिलंय. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदरील दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे 33,75,000 इतका मजुरीसह खर्च आलेला आहे. सदरील कामी कारागीर म्हणून मे जवेरी ज्वेलर्स, पंढरपूर यांनी सेवा दिली आहे. याशिवाय त्यांनी 26 ग्रॅम सोने गंठन करून श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच 19.9 ग्रॅमचं सोने नाम आणि 45 ग्रॅम चांदीचं जानवं तसेच श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेलं असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे 4,18,000 इतकी किंमत होत असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं.